Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रोज रोज काय भाजी बनवायचा प्रश्न येतोच ना प्रत्येक गृहिणीला. आणि तर आता उन्हाळा लागला आणि त्यामध्ये भाज्यांचं म्हणजे भाज्या येण्याचं थोडंसं भाज्या कमी येतात मार्केटला, तर मग अगदी चमचमीत आणि झटपट होणारी डब्यासाठी म्हणा किंवा अगदी खूप छान अशी पाहुणे आले तरी तुम्ही ही भाजी बनवाल तर अप्रतिम अशी भाजी होते, चवीला भन्नाट आणि कमी साहित्यात. तर आज मी दम आलूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे मध्यम आकाराची 5 ते 6 आलू घेतलेले आहेत, बटाटे, आणि त्याला असं शिलून घ्यायचं. अगदी छोटे छोटे आलू म्हणजे बटाटे असतील तर तुमच्याकडे ते छोटे छोटे बटाटे घ्या आणि असे शिलून काढा आणि त्याला असं हे करा, म्हणजे काय होतील त्याने आतपर्यंत ते शिजतील, मसाला जाणार. आणि असा काटा म्हणजे असे हे नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने त्याला असे हे करू शकता. आणि कुकरमध्ये मी ही भाजी बनवणार आहे, तर कुकरमध्ये तेल तापायला टाकलं आहे, पाच एक माप तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये सोलून घेतलेले बटाटे टाकली, 7 बटाटे आहेत, याच्यापेक्षाही छोटे असतील तर फारच छान. आणि हे बटाटे छान होऊ द्यायचे तेलामध्ये फ्राय. अशाच तेलामध्ये हे व्यवस्थित फ्राय होतात आणि त्याच तेलामध्ये भाजीही होते, फक्त त्याला अलटून पलटून घ्यायचे. आणि तोपर्यंत मी बटाटे फ्राय होतात म्हणजे गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, तोपर्यंत मी मसाला बनवून घेते, ज्या आपण ग्रेव्हीसाठी मसाला बनवणार आहोत तो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. अशा प्रकारे फिरून घ्यायचे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे. आणि एक टोमॅटो आहे मध्यम आकाराचा, तोही मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता इथे अर्धी वाटी ताजं दही आहे आणि त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, हळद आणि थोडासा अर्धी पाव चम्मच गरम मसाला आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दह्यानंतर मिक्स करून असं एक त्याची हे बनवून घ्यायची पेस्ट छान. दह्याच्या गुठळ्या राहता कामा नये, त्यासाठी ते छान फेटून घ्यायचं असं. आणि बघू शकता बटाटेही छान फ्राय झालेले आहेत.
आणि आता त्या तेलामध्येच पाव चम्मच जिरा आहे, दोन छोटे विलायची हिरवी, एक मोठी विलायची, 4 मिरे आणि 2 लवंग आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा आहे. असं मसाला हे करून घेतलेला आहे, टाकलेला आहे तेलामध्ये. एका कांद्याची पेस्ट करून घेतली ती टाकलेली मी सांगितलेलं आहे सुरुवातीला. एक मध्यम आकाराचा कांदा त्याची पेस्ट करून घेतली आहे, न भाजता त्याची फक्त अशी मिक्सरला बारीक करून घ्यायचा. थोडासा झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट आहे ती टाकून देणार आहे. थोडासा होऊ द्यायचा, कारण कांदा आपण भाजून नाही घेतलेला आहे, कच्चा कांदा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तर थोडासा कांदा एखाद मिनिट हा कांद्याची पेस्ट होऊ द्यायची छान तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर मोठ्या आकाराचा टोमॅटो असेल तर एक आणि छोटे टोमॅटो असेल तर असे 2 टोमॅटो त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्टही छान टोमॅटोची प्युरी होऊ द्यायची चांगली तेलामध्ये फ्राय. आणि त्यानंतर दह्यामध्ये मसाले जे टाकून मिक्स करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहे. आता याला सतत असं फिरवत राहायचं, म्हणजे ते लवकर दही असं हे नाही होणार, त्याच्या म्हणजे फुटणार नाही आणि मसालेही छान होणार. बघू शकता छान असा नॅचरल असा रेड म्हणजे लाल रंग आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरची अशा तोडून टाकल्या आहेत तुकडे करून. काश्मीरी मिरची पावडरने त्याला छान रंग आलेला आहे आणि टोमॅटो पण प्युरी असं पेस्ट करून टाकलं त्याने थोडासा रंग असा चेंज झालेला आहे, त्यामुळे अगदी छान रंग दिसतो आहे. आणि नंतर 3 ते 4 मिनिट हा मसाला झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्यानंतर बटाटे टाकलेले आहे त्यामध्ये आणि बटाटे छान होऊ द्यायचे. बटाटे मसाल्यामध्ये टाकल्यानंतर 2-1 मिनिट ते होऊ द्यायचे चांगले, त्याला त्या मसाल्यामध्ये बटाटे छान होतात. आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी म्हणजे तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला पातळ घट्ट असं ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार, पण शक्यतो थोडंसं कमी पाणी याच्यात ॲड करा, ग्लासभर पाणी ठीक असं म्हणजे ओके असणार आहे या ग्रेव्हीसाठी. आता मी इथे 1 वाटी थोडी मोठी वाटी अशी भरून पाणी एक वाटी ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ.
उकळी आलेली आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून ह्याला हाय फ्लेमवर एक शिट्टी करायची आणि एक लो म्हणजे एकदम लो फ्लेमवर एक शिट्टी करायची आणि लगेच गॅस बंद करायचा, कारण बटाटा फ्राय केलेला आहे, शिजायला फार वेळ नाही लागणार. आणि बघू शकता छान असं बटाटाची दम आलूची रेसिपी तयार आहे. बटाटा छान शिजलेला पण आहे व्यवस्थित. अगदी 15 मिनटात, 10 ते म्हणजे पूर्ण पूर्वतयारी करून 15 मिनटात ही भाजी तयार होते. आणि वरून कोथिंबीर टाकलेलं आहे, भाजी तयार आहे. दम आलूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता अतिशय छान दिसते आहे, चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे दम आलूची रेसिपी आणि प्रत्येकाला आवडणारच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.